चेंबूर विधानसभा क्षेत्रातील शिवसेनेचे आमदार तुकाराम काते यांच्या पुढाकाराने आणि झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण बृहन्मुंबई यांच्या वतीने रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी चेंबूर खारदेव नगर मनपा शाळा, कर्नाटक हायस्कूल समोर येथे समाधान शिबिर आयोजित करण्यात आले होते. सामान्य झोपडीधारक नागरिकांना त्यांच्या हक्काच्या सेवा प्रशासनाच्या दाराऐवजी त्यांच्या अंगणात मिळाव्यात या उद्देशाने आमदार तुकाराम काते यांच्या प्रयत्नातून या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये चेंबूर मतदारसंघातील नागरिकांसाठी महत्त्वाचा सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले. या शिबिरात अभय योजना अंतर्गत परिशिष्ट 2 प्रकरणांसाठी अर्ज स्वीकारण्यात आले. यामुळे जुनी झोपडी व हस्तांतरणाचे पुरावे असलेल्या लाभार्थ्यांना याचा विशेष लाभ झाला. तसेच मृत झोपडीधारकांच्या वारसांना त्यांच्या हक्काची मालकी मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची प्रक्रिया देखील या शिबिरात मार्गी लावण्यात आली. पती पत्नीचा संयुक्त नावा नोंदणी, सदनिका हस्तांतरणासाठी मार्गदर्शन आणि अर्ज सादर करण्याची सुविधा या शिबिरात नागरिकांना देण्यात आले. आमदार तुकाराम काते यांनी या शिबिराचा जास्तीत जास्त झोपडीधारकांनी लाभ व्हावा आणि आपल्या मालमत्तेच्या हक्कासाठी आवश्यक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी हे शिबिर घेण्यात आले.
या चेंबूरमध्ये आणि आज करून खारदेवनगर घाटला याच्यामध्ये चेंबूरमध्ये आणि घाटल्यामध्ये जास्त SRAचं चाललेलं आहे आणि त्यामध्ये मोठा प्रॉब्लेम होता. ज्या लोक विकतात ते पात्र असतात, पण विकत घेणारा अपात्र असतो. ज्यांच्या आईवडील वारता गेलेले असतात ते पात्र असतात, पण मुलं अपात्र होतात. अशा ज्या घटना आहेत त्या चेंबूर आणि घाटल्यामध्ये भरपूर आहेत आणि म्हणून हा समाधान शिबिर आम्ही महाराष्ट्र शासनातर्फे इथे घेतलेला आहे. आज आमचे कलेक्टर साहेब इथे येऊन गेले आणि आजचे तहसीलदार आहेत, सरकारी अधिकारी रविवारी असताना सुद्धा सर्व अधिकारी Mumbai महानगरपालिकेचे आणि आपले जिल्हाधिकाऱ्याची सर्व माणसं, SRAची माणसं इथं उपस्थित आहेत. ह्यासाठी की जे पात्र अपात्रांना जो त्रास होतोय आणि कायमचं अपात्र होत आहेत त्या लोकांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे म्हणून आपण हा शिबिर आयोजन केलेला आहे. आणि आता आज तुम्ही बघितलं असाल की जे पात्र झाले त्यांना ताबडतोब त्यांचं सर्टिफिकेट आपण दिलेलं आहे हाताने, त्यांना आपल्या त्या माझ्या हातातून त्यांनी दिलेलं आहे. म्हणून असं लोकांवरती कुठल्या अन्याय होऊ नये म्हणून आपण हा शिबिर राबवतोय आणि आज सर्व लोक त्याचा फायदा घेण्यासाठी आता आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि लोकांवरती कुठलाही अन्याय, माझं मत आहे की कोणी घाटल्यामध्ये असू दे, चेंबूरमध्ये असू दे, अपात्र होता कामा नये, सर्व पात्र व्हायला पाहिजे, त्यांना सर्वांचं हक्काचं घर मिळालं पाहिजे म्हणूनच हा शिबिर लाभलेला आहे. आज सर्व मोठ्या प्रमाणात शिबिरात लोक आलेले आहेत आणि लोक आपला आपला फायदा करून घेत आहेत.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।